ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दहावीच्या परीक्षेत पास होण्याची खात्री नसलेला आपला मित्र 50% गुणांनी पास झाल्याचा आनंद गावातील मित्रांनी अनोख्या पद्धतीने साजरा केला. गावातील मित्रांनी चक्क ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत त्याची मोटरसायकलवर जेसीबीवरून मिरवणूक काढल्याने हा विषय सध्या परिसरात चर्चेचा ठरला आहे. उरण तालुक्यातील चिरनेर गावात राहणारा सार्थक नारंगीकर हा अभ्यासात जेमतेम असल्याने दहावीच्या परीक्षेत तो उत्तीर्ण होणार नाही असा गावकऱ्यांचा कयास होता. मात्र सोमवारी जाहीर करण्यात आलेल्या दहावीच्या निकालात सार्थक हा 50% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याने अनपेक्षित असलेल्या या निकालानंतर गावातील मित्रांनी मिरवणूक काढत आनंद व्यक्त केला. सध्याची तरुण पिढी ही अभ्यासाची कास न धरता मोबाईलमध्ये आपलं लक्ष केंद्रित करून आपला वेळ व आयुष्य वाया घालवत आहे. चिरनेर गावातील सार्थक नारंगीकर हा तरुण शाळेतील अभ्यासक्रमात लक्ष न देता मोबाईल व इतर बाबींकडे लक्ष केंद्रित करत होता. त्यामुळे तो दहावीच्या परीक्षेत नापास होणार असे त्याच्याबद्दल मित्रांमध्ये तर्कवितर्क लावण्यात येत होते. परंतु सार्थकने त्यांच्या मित्रांना वचन दिले की मी दहावीची परीक्षा उत्तीर्ण होणार आहे. आज दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यात सार्थक नारंगीकर या विद्यार्थ्याला दहावीच्या परीक्षेत 50% गुण मिळवून तो दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाला. या आनंदाची बातमी गावातील मित्रांना कळताच मित्रांनी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत सार्थक नारंगीकरची मोटरसायकलवर जेसीबीवरून मिरवणूक काढली. यावेळी गावातील अनेक नागरिकांनी सार्थकचे अभिनंदन केले आहे.